श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. मुंबईत एका सॉलिसिटरकडे गोंधळेकर नोकरीला होते. ते श्री महाराजांकडे नेहमी येत. ते फार सात्विक असून श्री रामरायाचे उपासक होते. मालाडातील वामनराव आपटे यांचे ते स्नेही. त्यांना मधुमेहाचा विकार होता. त्यांना पाठीवर काळपुळी झाली. अतिशय वेदना होत होत्या. डॉक्टरांच्या सल्ल्याने हॉस्पिटलमध्ये चांगले डॉक्टरकडून त्यांचे ऑपरेशन झाले. ऑपरेशन चांगले झाले, पण रोज जखम धुत असताना त्यांना अगदी प्राणांतिक वेदना होत. डॉक्टरला पाहिले की धास्तीने घामाघूम होत. एके दिवशी वामनराव आपटे त्यांच्याकडे समाचारास गेले तेव्हा गोंधळेकरांनी त्यांना म्हटले की, माझा निरोप श्री महाराजांना सांगा. मी सांगतो तसा शब्दन शब्द सांगा. मला अत्यंत वेदना होत आहेत. डॉक्टर जखम धुवायला आलेला पाहिला की मला कापरे भरते. तरी श्रींना म्हणावे की नुसता राम बरे करील, काळजी करू नका असा आशीर्वाद नको. हे बरे होण्यासारखे नसेल तर मरण यावे, पण यातना सोसवत नाहीत. त्याच रात्री श्री वामनराव श्रींना भेटण्यास गेले. श्रींनी गोंधळेकरांबद्दल नेहमीप्रमाणे चौकशी केली. त्यावर वामनराव म्हणाले, त्यांनी आपणास सांगण्याकरिता निरोप सांगितला आहे, पण ते थोडा वेळ पुढे बोलेनात. श्री महाराज त्यांना म्हणाले, जसा त्यांनी निरोप सांगितला तसाच्या तसा मला सांगा. थोडा वेळ ते घोटाळले, पण नंतर गोंधळेकरांनी सांगितलेला निरोप अगदी शब्दशः त्यांनी श्री महाराजांना सांगितला. त्यावर श्री म्हणाले, अगदी साहजिकच आहे. देहाच्या यातना सहन करणे फारच कठीण आहे. श्रींनी वामनरावांजवळ त्यांना देण्यासाठी अंगारा दिला व म्हटले, मी सांगतो तसेच त्यांना सांगावे. जेव्हा डॉक्टर तुमची जखम धुवायला येईल तेव्हा डोळे मिटावे. अंतःकरणात श्रीराम आहे ही भावना ठेवून जखम धुवेपर्यंत नामस्मरण करावे. श्रीराम कृ कृपेने सर्व चांगले होईल. दुसरे दिवशी संध्याकाळी वामनराव त्यांच्याकडे अंगारा घेऊन गेले. गोंधळेकर वाट पाहत होते. वामनरावांनी त्यांना अंगारा दिला व श्रींनी सांगितल्याप्रमाणे सर्व सांगितले. दुसरे दिवशी डॉक्टर जेव्हा वॉर्डमध्ये आले तेव्हा गोंधळेकरांनी श्रींनी सांगितल्याप्रमाणे श्रीरामरायाची प्रार्थना केली व नामस्मरण करीत राहिले. डॉक्टर जवळ येऊन त्यांची जखम धुवू लागले. ह्यांचे नामस्मरण चालूच होते. डॉक्टरांनी विचारले, आज तुम्ही ओरडत कसे नाही? त्यावर ते म्हणाले, नेहमीसारखे दुखत नाही.
पुढे काही दिवस धुणे चालूच होते, पण त्यात दुखणे नव्हते. त्यांची ती जखम इतक्या लवकर भरून आली की तेथील डॉक्टरांसही नवल वाटले. नंतर कळले की तेथील डॉक्टरांनी ती केस रेकॉर्ड करून ठेवली होती. गोंधळेकर यांचे मनातून लवकर घरी जावे असे होते, पण डॉक्टर परवानगी देईनात. ते कंटाळून गेले. त्यांनी श्रींची प्रार्थना केली, जवळ सण आले आहेत, मला घरी जाण्यास परवानगी मिळावी. त्या दवाखान्यातील मुख्य डॉक्टर ज्यांनी गोंधळेकरांचे ऑपरेशन केले होते ते आले व त्यांना म्हणाले, कसे काय आहे? पुष्कळ बरे वाटत आहे असे गोंधळेकरांनी सांगितले. डॉक्टरांनी जखम तपासली, आता चांगले बरे झाले आहे, घरी जाण्यास हरकत नाही असे म्हणाले. लगेच त्यांनी निघण्याची तयारी करून ते घरी आले. दुसरे दिवशी पाडवा होता. काही दिवसानंतर श्रींचे दर्शनास आले. त्यांना अगदी गहिवरून आले व बोलवेना. तेव्हा श्री म्हणाले, रामरायाने मोठी कृपा केली. आता तुम्ही नेहमी नामस्मरण करीत आनंदात राहावे. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.